Sanej Ayurvedic food supplement and medicine. Satpur परिसरातील राधाकृष्ण नगरमधील बोलकर व्हॅली पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर दिनांक एक सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास हातगाडीवर भाजी विक्री करणाऱ्या युवकाला कोणतंही कारण नसताना परिसरातील एका विकृत मनस्थितीच्या इसमाने जबरदस्त मारहाण करून पळून गेला. परिसरातील नागरिक व महिलांनी घटनास्थळी धाव घेत सदर युवकाला उचलून खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एक रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास राधाकृष्ण नगरमध्ये विकी ताठे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार राधाकृष्ण नगर, हा युवक नेहमीप्रमाणे उदरनिर्वाहासाठी आपल्या हातगाडीवर भाजी विक्री करत असताना परिसरातील एका विकृत मनस्थितीच्या व्यक्तीने मारहाण करताना कुरापत करून जबरदस्त मारहाण केली व पळून गेला. यावर परिसरातील महिला व सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांनी धाव घेऊन त्यास हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. घटनेबाबत तक्रार देण्यासाठी राधाकृष्ण परिसरातील नागरिकांनी सामूहिकरित्या राहणार नऊ वाजता बोलकर व्हॅली पोलीस चौकीत तक्रार करण्यासाठी गेले, परंतु पोलीस चौकी बंद होती. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत पोलीस चौकी बाहेर ठिय्या आंदोलन करत पोलीस चौकी पूर्ण वेळ सुरू करा, अन्यथा बंद करा अशी मागणी केली. यावर इंद्रभान सांगळे यांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये संपर्क केला असता तब्बल दोन तासाने पोलीस अधिकारी व कर्मचारी पोलीस चौकीवर आले व घटनेची माहिती घेतली. पोलीस अधिकारी यांनी महिला व नागरिकांची समजूत काढत संबंधित गुन्हेगाराविरोधात लेखी तक्रार देण्यास सांगून गुन्हेगारावर कठोर कारवाई करणार असल्याचं सांगितले.
नाही, आई नाही, बाप नाही, तो या नगरावरती भाजीपाला विकून.
पण आपा विषय असा आहे मिनिटाला की हे जे नगरसेवकांनी जी चौकी बांध त्यांच्या नावाने चौकी आहे, तुम्ही नगरसेवकांनी या ठिकाणी उपस्थित नाही, तुम्ही त्यांना प्रश्न करशाल का?
हो. नक्की करण ना. नगरसेवक जरी आज नाहीये, आता तो त्यांचा काळ संपलेला आहे तरी, परंतु शेवटी त्यांना आम्ही नगरसेवक म्हणूनच बघतो, माजी नगरसेवक म्हणूनच बघतो.
माजी नगरसेवक.
ते त्यांचं सुद्धा काम आहे का जनतेला, नागरिकांना ज्या काही अडीअडचणी असतील, कायद्याच्या असतील किंवा नागरिक समस्या असतील, त्यांचं निराकरण करणं. अशा संकटामध्ये त्यांनी कुठेतरी त्यांना न्याय देणं.
या ठिकाणी प्रभागामध्ये चार नगरसेवक आहे, फक्त एकच नगरसेवक या ठिकाणी उपलब्ध आहे, बाकीचे तीन नगरसेवक नाही.
ते असे येत नाहीये इकडं.
ज्यांच्या नावाने नगर म्हणजे ज्यांच्या नावाने पोलीस चौकीचं नाव दिलेलं आहे त्या ठिकाणी तर नाही आहे.
हा,
हे प्रकार वारंवार इथं घडत आहे.
नेहमी घडतं ते, नेहमी हे प्रकार घडताय.
तुमचं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
अक्षरशः आम्ही ना आता दुसरी केस या ठिकाणीच, या ठिकाणचे मुलं एखाद्या डोक्यावरती वार केलेला आहे, ती सुद्धा व्यक्ती या ठिकाणी येऊन बसलेली आहे, परंतु तिला न्याय देण्यासाठी किंवा तिचं भांडण काय समजून घेण्यासाठी इथे पोलीस यंत्रणा नाहीये. आम्ही समजू शकतो पोलीस यंत्रणा मनुष्यबळ कमी आहे, पण किमान दिवसभरामध्ये दोन तास तर ही चौकी उघडी पाहिजे, पण तशी परिस्थितीच नाही. गेल्या पाच सहा महिन्यापासून ही पूर्णपणे बंद आहे चौकी.
जर पोलीस यंत्रणा जर सक्षम नसेल त्या ठिकाणी चौकी उभारण्यात आली थोडक्यात, त्याच्या मागचं राजकारण काय नेमकं?
राजकारण नाही, पोलीस चौकीचा उद्देश चांगला होता, परंतु त्या पद्धतीनं आज तिथली सेवा मिळत नाही आम्हाला. ती बंद नाही, मध्यम सुरुवातीला आहे ना, सुरुवातीला चांगली झाली, वर्ष दोन वर्ष कर्मचारी राहायचे, दिवसभर राहायचे, पण एवढ्या एक वर्षभरामध्ये अशी परिस्थिती झाली की इथे कर्मचारीच राहत नाही.
पहिल्यापासून का आतापर्यंत नाही?
आणि आता एक जे कर्मचारी इथून गेले, महिलांना सांगितलं जा इथे काही थांबू नका म्हणे, तुम्हाला यायचं तर तुमच्यावर गुन्हा दाखल करून इथं गर्दी करू नका म्हणे.
तुमचा गुन्हा दाखल होईल म्हणे.
ही अशी जर स्टेटमेंट पोलीस खात्याकडून किंवा पोलीस कर्मचारी
तेच पिलेले होते, तेच पिलेले होते, त्यांना शोधणं ते उभी राहायची.
अशी सगळी परिस्थिती आहे. आम्हाला न्याय पाहिजे, नाही तर आम्ही आम्हाला इथं जर न्याय नाही मिळाला आणि ही चौकी जर चालू नाही झाली, आम्ही काही एक हप्त्याच्या आतमध्ये जन आंदोलन छेडून आम्ही पोलीस चौकीवर
म्हणजे पोलीस पोलीस यंत्रणा पोलीस यंत्रणा दारू पिऊन तुम्हाला सांगत होते का की तुम्ही तो निघून जा असं?
हो हो
हो हो हो थांबू नका, घरी जा, नाही तर तुमच्यावर कारवाई होईल होईल म्हणे, असं म्हणत होते.
ठीक.
राधाकृष्ण नगर
आप्पा, इथं महिलांना नेहमी त्रास होतो, सातपूर असेल, अशोकनगर असेल, स्नॅचिंग, महिलांना छेडछाड प्रकार मोठ्या प्रमाणात वाढतात, काय सांगशाल?
आज या ठिकाणी राधाकृष्ण नगरमध्ये एका भाजी विक्रेत्यावरती भ्याड असा हल्ला झालेला आहे आणि तो हल्ला करत असताना ज्यांनी हल्ला केलेला आहे तो रहिवासी तिथला त्याच गल्लीमध्ये राहत असून त्याचा नेहमी महिलांना त्रास आहे अशा सगळ्या महिलांची या ठिकाणी तक्रार आहे. शंभरच्या वरती महिला इथं दोन तासापासून या पोलीस चौकीच्या समोर ठिय्या मांडून आहे. मी पोलीस खात्याला विनंती करतो, ही चौकी जी बांधलेली आहे ती फक्त शो म्हणून बांधलेली आहे का? इथं कुठलाही कर्मचारी नसतो आणि हा एक प्रकारे या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांचा हा एक अड्डा झालेला आहे. आणि पाण्याच्या टाकीखाली नेहमी बघितलं की तर तिथं मुलं गांजा दारू असे सगळे सेवन करणारे मुलं तिथं बसलेले असतात. येणाऱ्या जाणाऱ्या मुली महिला यांची छेडछाड करतात, शिवीगाळ करतात. आणि आम्हाला या चौकीचा ज्यावेळेस या चौकीचं उद्घाटन झालं त्यावेळेस असं वाटलं होतं का खरोखर आपल्याला एक चांगलं इथं एक संरक्षणार्थ आपल्याला या ठिकाणी आपल्या नगरामध्ये चौकी झाली. पण मी सगळ्यांच्या वतीने आता या ठिकाणी सांगू इच्छितो, ही चौकी एक तर बंद करा, नाही तर ती कंटिन्यू चालू ठेवा, कारण या चौकीपासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. उलट या चौकीच्या आडोशाला अनेक गुंड प्रवृत्तीचे मुलं बसलेले असतात. आज या ठिकाणी या नगरामध्ये आज
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.